नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर चला तर मग आज आपण महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये बनवणार आहोत लहान पोरांना अगदी आवडणारे, खूपच आवडतात लहान पोरांना ते काजू बिस्किट जे बाजारात मिळतात ते काजू बिस्किट आज आपण घरी बनवणार आहोत. ते बिस्किट कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, मी इथं मैदा घेतलेला आहे, ते मी तुम्हाला माप किती घ्यायचे हे दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. मी इथं मैदा घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे दळलेली, ही मी घरीच दळून घेतलेली आहे. इथं मी ओवा घेतलेले आहे, बडीशेप पावडर घेतलेलं आहे, हे पण मी घरीच केलेलं आहे. जिरं घेतलंय थोडंसं अर्धा चमचा इतकं, तूप घेतलेलं आहे मोहनसाठी आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे मी. चला तर मग आपली ही रेसिपी आपण सुरू करूया. ही रेसिपी बनवण्यासाठी इथं मैदा घेऊन घेऊ आपण, मैद्याचे माप घेऊ आपण. ज्या वाटीत मी साखर घेतलेली ते त्याच वाटीचे माप घेते मी, एवढ्याच वाटीचं. इथं दोन वाट्या घेतलेल्या आहेत मी, दोन वाटी माप घेतलेलं आहे. आता त्याच्यात आपण ही दळलेली साखर टाकू चवीपुरत्या. हे थोडे गोड बनवते मी, माझ्या पोरांना गोड आवडतं म्हणून मी गोड बनवते थोडेसे. तुम्ही नमकीन करायचे असेल तर साखर कमी करू शकता. इथं मी बडीशेप घेतलेली पावडर, ते टाकून घेऊ आपण. एक दीड चमचा इतकं बडीशेप पावडर घेतलेलं आहे मी. जिरं अर्ध्या चमच्याला कमी, ओवा घेतलेले आहेत मी, ओवा पण अर्ध्या चमचा इतके घेतलेले आहेत मी. त्यांना अशा हाताने क्रश करून घेऊ आपण मस्तपैकी. आणि गोड बनवतोय म्हणून थोडंसं चवीपुरतं मीठ, गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते. आता सर्व एकत्रित करून घेऊ. आता इथं तूप घेतलेलं आहे मी, गाईचं तूप, त्याचे मोहन देऊन देऊ आपण. एक छोटी वाटी इतकं घेतलेलं आहे मी तूप. तर सर्व एकत्रित करून घेऊ आपण. अगदी झटपट दहा मिनिटात बनणारे आहेत ते, काहीच वेळ लागत नाही. सर्व मस्तपैकी एकत्र करून घेऊ आपण. हे बघा, असं बांधलं जायला पाहिजे. आता याच्यात आपण थोडं थोडं करून पाणी ऍड करून घेऊ. एक कणिक तयार करून घेऊ याची.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कणिक तयार करून घ्यायची आहे. एकदम नरमी नाही, एकदम कडकी नाही अशी कणिक करायची आपल्याला. हे बघा, आता याला थोडंसं तेलाच्या बोट लावून परत कणिक आपण मसळून घेऊ. आपलं कणिक तयार आहे. त्याला थोडंसं आता आपण झाकून ठेवून देऊ पाच ते दहा मिनिटं आपण, मग तयार करू. चला, पाच ते दहा मिनिटानंतर आपलं पीठ बघू आपण. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. याला परत थोडंसं आपण थोड्या हाताने अजून मसळून घेऊ आपण. याचे असे भाग करून घेऊ आपण समांतर. आता हे कसे तयार करायचे ते बघू. मी चॉपिंगवर करते, तर ताटावर करू शकता. थोडंसं आपण पीठ म्हणजे मैदा टाकून घेऊ थोडासा, त्याला लाटण्याने लाटून घेऊ. चिपकत असेल तर थोडं मैदा टाकू शकता. आपल्याला जास्त जाडी नाही, जास्त बारीकी नाही असं लाटायचे. हे बघा, मी जास्त जाडी नाही, जास्त बारीकी नाही असं लाटलेलं आहे. मध्यम असं मध्यम साईजचं आपल्याला लाटून घ्यायचे. आता KajuBiscuit बनवण्यासाठी असं कुठलंही एक झाकण घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला हे बिस्किट तयार करायचे. हे बघा, असे आकार बनतो व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व बिस्किट आपण तयार करून घेऊ. बघा, अशा प्रकारे मी सर्व KajuBiscuit आपले तयार करून घेतलेले आहेत. आता यांना आपण तेलामध्ये फ्राय करू. इथं मी आधीच कढई तापवायला ठेवलेली होती. जास्त तापलेलं तेल नाही पाहिजे आपल्याला, म्हणून मीडियम फ्लेम ठेवायची. तेल तापलं की नाही आपण चेक करू. तेल आपलं तापलेलं आहे, आपण मीडियम फ्लेम करू आणि आपले बिस्किट एक एक टाकू आपण आता त्याच्यात. अशा प्रकारे बिस्किट आपले टाकून देऊ आपण.
तेल जास्त तापलं असेल तर गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आपल्याला. एक दोन मिनिटं त्यांना होऊ देऊ, मग आपण परतवू त्यांना. लहानपणी सर्वांनी खाल्ले असेल, मोठ्यांनाही आवडता. अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारी रेसिपी ही झटपट तयार होता. तेव्हा कसे वर येत आहे, मस्तपैकी फुलायला लागले. अशा प्रकारे आपण हलवून घेऊ त्यांना. परतवत राहायचे आहे थोडं थोडं आणि गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आपल्याला, तेव्हा छान येतील, म्हणजे क्रिस्पी बनतील. कलर बदलेपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे त्यांना. बघा असं किती छान रंग आलेला आहे. आता आपण यांना काढून घेऊ. किती छान रंग आलेला आहे बघा, मस्त आपले बिस्किट आलेले आहे. अशा प्रकारे आपण आपण सर्व बिस्किट आपले असे तळून घेऊ. बघा अशा प्रकारे सगळे KajuBiscuit आपण तयार करून घेतलेले आहेत. आता हे यांच्यावरती आपल्याला थोडासा मसाला, मी जास्त गोड नाही केलेला आहे, मीडियमच गोड केला. तुम्हाला जास्त गोड पाहिजे गोड करू शकता आणि तुम्हाला जर नमकीन पाहिजे असेल तर तुम्ही अगदी थोडीशी साखर आणि मीठ थोडंसं जास्त करू शकता. तेव्हा झटपट अशी आपली रेसिपी तयार आहे. याच्यावर थोडंसं आपल्याला मी इथं मसाला तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी चाट मसाला, थोडंसं मीठ आणि चटणी टाकलेली. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ना तुम्ही तेही टाकू शकता. मस्त मसाला टाकून घेऊ. बघा आवाज आवाज बघू शकता किती खणखणीत येतोय आवाज. तोडून दाखवते मी तुम्हाला. बघा थंड जसे जसे थंड होतात तसे वरून क्रिस्पी होत जातात. ते किती आवाजावरून समजू शकतो तुम्हाला किती खणखणीत झालेले. तयार आहेत आपले KajuBiscuit. चहासोबतही तुम्ही खाऊ शकता, लहान पोरांसाठी घरगुती तयार करू शकता तुम्ही KajuBiscuit. खूप छान लागतात, टेस्टलाही खूप छान येते, घरगुती आहे आणि आपल्याला म्हणजे आता बाजारात आणायची गरज नाही, आपण घरी झटपट असे दहा मिनिटात ही रेसिपी तयार करू शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनल Maharashtrian Recipe याच्यावरती नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मी जे नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाठवते ते तुम्हाला लगेच बघायला मिळतील. Thank you.